बॉयफ्रेंडने मध्यरात्री प्रेयसीबरोबर केले भयंकर कांड आणि या घटनेने पुन्हा एकदा महाराष्ट्र हादरला. यशस्वी शिंदे, अक्षता म्हात्रे हे प्रकरण ताजं असताना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये भयंकर घटना घडली. नेमकं काय घडलंय पाहू सविस्तर. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामध्ये कृष्णा मेडिकल कॉलेजला 21 वर्षीय आरुषी सिंह आणि 22 वर्षीय ध्रुव चिकरा हे दोघेही प्रथम वर्षाला शिकत होते. 21 वर्षीय आरुषी सिंह ही मूळची हरियाणाची रहिवासी, पण तिला महाराष्ट्रातील कराड तालुक्यामध्ये कृष्णा मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला होता. त्यामुळे ती शिक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये आली होती. आरुषी सिंह आणि ध्रुव चिकरा या अगोदर हे दोघे दिल्लीमध्ये एकाच कॉलेजमध्ये शिकत होते आणि त्या ठिकाणी या दोघांचे प्रेमसंबंध जुळाले. पुढे आरुषी आणि ध्रुवने एकाच कॉलेजला ॲडमिशन घेण्याचे ठरवले. त्यांना सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामधील कृष्णा मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला. 21 वर्षीय आरुषी ही तिथे लेडीज हॉस्टेलमध्ये राहत होती. तसेच ध्रुव हा कृष्णा मेडिकल कॉलेजच्या बाजूलाच असणाऱ्या सन सिटी बिल्डिंगमध्ये राहत होता. 27 जुलैला रात्री 10 ते 10:30च्या सुमारास ध्रुवने आरुषीला आपल्या फ्लॅटवरती बोलून घेतले. आरुषी फ्लॅटवरती आल्यानंतर त्यांचे वादवाद सुरू झाले, कारण की ध्रुवला संशय होता तिचे दुसऱ्या कोणत्या तरी मुलाबरोबर अफेअर चालू आहे. परंतु हा वाद इतका टोकाला गेला की दोघांमध्ये जोरदार भांडण झालं आणि याच भांडणाच्या रागामध्ये ध्रुवने आरुषीला थेट तिसऱ्या मजल्यावरून खाली फेकून दिले. या घटनेमध्ये 21 वर्षीय आरुषीचा जागीच मृत्यू झाला आणि ध्रुवचा पाय देखील मोडला. पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केल्यानंतर ध्रुव चिकराला ताब्यात न घेता त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये रवाना केलं.